नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आज दिग्रस तहसील कार्यालयासमोर बुद्ध अनुयायाचं एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन झालं. मित्र, बिहारमधील बुद्ध विहार, बुद्ध गया येथील बुद्ध विहारामध्ये जे पुजारी बसलेले आहेत अनेक वर्षापासून त्या ठिकाणी, ते पुजारी का बसलेले आहे मित्र, तुम्हाला कल्पना असेल. बाहेर देशातून त्या ठिकाणी लाखो करोडो रुपयाचं ते दान दिलं जाते त्या मंदिराला. जोरास, गैरे, गैने, अनेक प्रकारच्या अशा पराता थाल्याच्या थाल्या त्या दान दिल्या जाते, गुप्त दान दिल्या जाते त्या पेटीमध्ये, त्या बुद्धविहाराच्या, बुद्धगयाच्या बुद्धविहारामध्ये. आणि म्हणून त्या ते पहिले जे पुजारी आहे तिथं ब्राह्मण समाजाचे पुजारी आहे म्हणतात, ते पुजारी ते जागा सोडायला तयार नाही आणि ते जागा त्यांची तिथून हटवण्यात यावे, शासनाने त्याला हटवावे तिथून आणि त्या ठिकाणी भंतेजी बसवण्यात यावे, पुजारी भंतेजी. बुद्धाचे अन्वयीच लागेल ना त्या ठिकाणी. बुद्ध विहारामध्ये बुद्धाचे अन्वयी म्हणजे भंतेजी, हे रीतीची गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी जर कुणी बी एखाद्या ओबीसीने किंवा माझ्या हिंदू धर्मावाल्यानं जबरदस्ती करतो म्हणजे हे गुन्हा नाही का? हे गुन्हा आहे. म्हणून तिथल्या सरकारला, त्या सरकारने ते हटवायला पाहिजे. या मागणीसाठी पूर्ण संपूर्ण भारत देशामध्ये, त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस तहसील कार्यालयामध्ये बुद्ध अनुयायांनी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन उपोषण केलेलं आहे मित्र. याने सरकारचे लक्ष केंद्रित करण्यासाठी उपोषण केलेलं आहे. त्या ठिकाणी जे ठाम मानून बसलेले पुजारी त्वरित हटवण्यात यावे, नाहीतर आम्ही वाटेल ते आम्ही रस्त्यावर येऊ प्रयत्न करू, हे त्यांची मागणी आहे, एकच एकमेव मागणी आहे. त्या ठिकाणी भंतेजी बसवण्यात यावे. या मागणीसाठी दिग्रस येथील बुद्ध अन्वयी सर्व त्या ठिकाणी आंबेडकर अन्वयी बसले होते. आज महिला मंडळ बरगच्च उपस्थित होत्या. त्या ठिकाणी बरेच लोक वक्त्यांचे भाषणं झाले मित्र. गौतम भाऊ तुपसुंदरे, विजय सरदार, कॉम्रेड PG Gawande, Sadashiv Kamble, Mahadev Dhuldas sir, Pundlikrao Ingole त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते. आणि आपले संदेश तुपसुंदरे, सचिन कांबळे, त्या ठिकाणी आणखीन मुरलीधर कांबळे, बरेचसे आता नाव घेताय म्हणजे सांगता येणार नाही इथले त्या ठिकाणी भरगच्च. आणि 150 ते 200 लोक महिला मंडळासह उपस्थित होते मित्र होते. एक दिवस सकाळी 11 वाजल्यापासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी आणि भंतेजी होते त्या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित. म्हणून त्यांची एकमेव मागणी आहे, बुद्ध विहार, बुद्ध गयाच्या बुद्ध विहारामधील बस ठाम मानून बसलेले पुजारी हटवण्यात यावे. त्या ठिकाणी बुद्ध विहारामध्ये भंतेजीच पुजारी लागल, भंतेजीच बसवण्यात यावे. या मागणीसाठी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन आपल्या दिग्रस तहसील कार्यालयासमोर झालेलं आहे मित्र. प्रामुख्यानं आपल्या दिग्रसचे माजी नगरीचे उपाध्यक्ष गणेशभाऊ रोकडे, के.टी. जाधव सर, पाणी पुरवठा सभापती के.टी. जाधव सर आणि त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते भरगच्च RPIचे कार्यकर्ते होते, कवाडे ग्रुपचे कार्यकर्ते होते, त्या ठिकाणी आठवले ग्रुपचे कार्यकर्ते होते, बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते होते, त्या ठिकाणी सर्व ग्रुपचे गवळी गटाचे कार्यकर्ते होते. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या आंबेडकर अनुयायी त्या ठिकाणी संपूर्ण बसले होते मित्र. तरी त्यांची मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल या ठिकाणी करण्यात यावे असे कॉम्रेड PG. Gawande communist पार्टीचे यांनी त्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी प्रमुख वक्त्यांचे दणदणीत भाषण झालेले आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra.